So you don't know what you're doing, and the walls are closing in. Just remember where we're going,
या स्पीड बोटीने आलोय आम्ही.
where we've been. We can breathe underwater. Nothing can hurt us anymore.
Good morning.
Good morning.
आत्ता इकडचे वाजलेले आहेत साडेपाच आणि इंडियामध्ये वाजलेले आहेत तीन. तर हो हो तीन वाजता.
तीन वाजले इंडियामध्ये?
तर मला एवढ्या लवकर उठवलं गेले कारण
मी नाही उठवलेलं, तुम्ही ट्रिपच तशी प्लॅन केली.
येस येस कारण आम्ही चाललोय. आजचा जो आहे आमचा डे थ्री, डे थ्री आहे Nusa penida. Nusa penida एक आयलंड आहे. हॉटेलपासून पहिला स्टॉप जो आहे सानूर पोर्ट. सानूर पोर्टपासून स्पीड बोट घ्यायची आणि तिथून फोर्टी फाय मिनिट्सने आपण पोचणार नुसा पेनिडाला. आम्ही दाखवेनच तुम्हाला.
आम्ही राहणार नाहीये नुसा पेनिडाला, काही जण राहतात पण.
नाही नाही नाही, डे टूर आहे आमची नुसा पेनिडाची, वन डे.
आणि काल मी जे केस धुतले होते, मी केसांना कंगवा सुद्धा लावला नाही मी, आणि हे सगळं फिरून आली मी मस्त स्विंग विंग करून फोटो वगैरे काढून. आज मी केस विंचरतीये. <laughs>
आणि आम्हाला लवकर
चार वाजता उठली, सगळ्यात पहिली मी उठली. बरं, किती लाख सोबत घेतलेत आज? इथे आल्यापासून आमचे इतके लाख खर्च झालेत, काय सांगू मी तुम्हाला.
खरं ऍक्च्युली लाखामध्ये डील करायची सवय अजिबात नाही. इंडियामध्ये तर रुपयामध्ये नाही आहे, तर लाखामध्ये काय करणार आपण?
आम्हाला आम्हाला काल तिथे ना स्विंगच्या तिथे ती लेडी, प्रवीणला नोट कळे ना, नाही प्रवीणला कळली होती, मला कळली नव्हती, मी कन्फ्यूज करत होते त्याला. तर ती सांगते अ ती रेड कलरची, रेड कलर की नोट. आणि गंमत म्हणजे तिला हिंदी येत होतं.
नॉर्मली आपले एक लाख रुपये यांचे म्हणजे आपले फाय ट्वेंटी नाईन रुपीज. त्यामुळं आम्ही पाचशेचाच हिशोब लावतो.
पाचशे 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 एकोणतीस.
एक दोन नोटा म्हणजे हजार, अशा हिशोबमध्ये आम्ही कॅल्क्युलेट करतो इन जनरल.
ओ
चलो मग भेटू आपण, बाय.
चला, मी रेडी आहे. प्रीतीश आवाज दे.
चलो.
चलो मिररमध्ये, सॉरी या कबर्डच्या आतमध्ये पण एक मिरर आहे.
छत्री आपले.
एवढे मिरर आहेत ना हॉटेलमध्ये. अशी तयार झाली मी छान, पण बाहेर ना मुसळधार पाऊस येतोय. पण काय करणार, मी शूज शिवाय दुसरं काही घालू नाही शकत कम्फर्टेबल चालण्यासाठी. चल प्रितीश. हा प्रितीश असा रेडी आहे इकडे. ओय शोना बाबू. प्रवीणनी कॉल करून छत्र्या मागवल्या सगळ्यांच्यासाठी, प्रत्येकाच्या आपल्या आपल्या. <laughs> चलो, आज पहिल्यांदा आम्ही अगदी शार्प वेळेवर आहे. सकाळी सहा वाजता आमचा breakfast ready आहे इकडे.
Thank you. You're welcome, sir.
Thank you.
You're welcome, my pleasure.
किती?
ए, ते बॅगेतच ठेव ना ज्यूस एका साईडला. बॅगेतच ठेव एक साईडला ज्यूस.
नाही नाही, वरून ओपन आहे.
So for the straw, we already provide in the box.
असं उभा ठेव ना, उभा.
For the straw, we already provide inside the box.
हा, Straw आहे त्यामध्ये. असं उभा ठेव ना, उभा साईडला एका
Thank you. नाही बसत ग, नाही बसत.
जागा आहे ना. बरं ठीक आहे, चल मी घेते हातात एक द्या. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
All that. Thank you so much. Because we connect with the boats.
चला, वेगळ्या आयलंडवरती निघालोय आम्ही.
जेव्हा केव्हा असा प्रवास सुरू होतो तेव्हा आपण गणपती बाप्पाचं नाव घेतो. फक्त आपण नावच घेत नसतो हां, आपण त्याला आपल्यासोबत घेत असतो आणि म्हणूनच आपला प्रवास खूप सुरक्षित होतो. याचा मला यावेळी म्हणजे पहाटे जेव्हा मी बाप्पाचं नाव घेतलं तेव्हा अंदाजसुद्धा नव्हता, पण बाप्पा माझ्यासोबत होते. हे तुम्हाला उद्या येणाऱ्या व्हिडिओमधून नक्कीच कळेल की एक्झॅक्टली माझ्यासोबत काय घडलं होतं आणि तुम्ही काय काळजी घ्यायला हवी. आहोंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सानूर पोर्टवरती आहोत. इथून आम्ही स्पीडबोट पकडणार आहोत आणि आमच्या गाईडनी ऑलरेडी आमचं तिकीट काढलेलं आहे. तेच तिकीट इथे हँडओव्हर करण्यात आलं आहे आणि आता इथं थोडा वेळ वेटिंग पिरियड असणार आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली स्पीडबोट मिळणार आहे.
काय वातावरण आहे.
आम्ही जेव्हापासून Bali मध्ये आलो आहोत ना, तर आज पहिला दिवस आहे की ज्या दिवशी पाऊस येतोय. पण काही हरकत नाही, आपण वेगळ्या आयलंडवरती निघालोय, तिथे पाऊस असेलच असं नाही आहे. पण जाताना मात्र या पावसाने थोडाफार त्रास दिलाच. खूप भिजत भिजत पळत पळत ती स्पीडबोट पकडावी लागली. चला, स्पीड बोटीमध्ये बसण्या अगोदर जो काही आम्ही ब्रेकफास्ट घेऊन आलोय हॉटेलमधून तो इथे करून घेतोय. जेव्हा Nusa penida ला जायचं असतं ना, खूप सकाळी सकाळी आपल्याला हॉटेल सोडायला लागतं आणि आम्ही जिथे राहिलो होतो म्हणजे सेमिनियाकला, तिथून पोर्टवरती पोहोचायला लिटरली एक तास आम्हाला लागलेला आहे, तास ते दीड तास.
पावसात निघालोय आता. ऐ ग. ए चला पटपट या ना, मी भिजतीये.
पळत पळतच स्पीडबोटीमध्ये येऊन बसली आहे आणि पळण्यामध्ये माझी एक इयरिंग कुठे पडली मला कळलेलंच नाही आहे. गर्दी पाहताय किती आहे, तर आम्हा तिघांना एका ठिकाणी त्यामुळं जागा नाही मिळाली. जिथे जागा मिळेल तिथे आम्ही बसलो होतो वेगवेगळ्या ठिकाणी. आणि काय आश्चर्य, थोड्याच वेळात स्पीडबोटीवरचा एक जण अनाऊन्स करत होता की ही कोणाची इयरिंग आहे. बाप रे, म्हटलं चला मिळाली आपली इयरिंग. आणि हे बघा हं, मी प्रवीण कुठे बसलाय दाखवते आणि त्याच्या बाजूचं कसं आपल्याला हाय करतोय कॅमेराला बघून, भारी ना.
दोन चीनी लोकांच्या मध्ये बसून हा अर्धा ते पाऊण तासाचा प्रवास स्पीडबोटीचा. आणि इतके गाढ झोपले होते ना ते दोघं, किती दमले होते देव जाणे. चला उतरतोय आम्ही फायनली आता.
Thank you boss.
Thank you, Miss. Namaste.
Namaste.
आराम से, आराम से, आराम से. Ya.
नमस्ते. ओहो, या स्पीड बोटीने आलोय आम्ही. ओय मेरे बच्चे, किधर था तू? वाव, छान दिसते मी. सगळे गोरे गोरे बघून. <laughs> खूप सुंदर आहे यार. आ माझी इयरिंग्स पडली होती, मला आणून दिली त्यांनी. <laughs> आणि तुम्ही लोकांनी ओळखली नव्हती ना? सगळे बघत होते बोटमध्ये. नशीब माझं लक्ष गेलं. मी कॅमेरामॅन आहे तुमची, शूट करा. आमचा ड्रायव्हर इथं दुसरा घ्यायला आलाय, कारण या आयलंड वरती आता वेगळी गाडी असणार आहे. बघा हे आयलंड किती सुंदर आहे, मस्त आहे. वाव. हिरो, चला ते ड्रायव्हर घेऊन निघालेत आम्हाला. कुठे कार उभी आहे त्यांची काय माहिती कसली कार आहे. पाऊस होता त्या आयलंड वरती, इथे आलो तर कडक ऊन आहे या आयलंड वरती. बापरे, चांगलं राबतंय हे ऊन, एवढं लागणार कडक ऊन आहे. छोटा छोटा रस्ता इकडे, खूप छोटा. ते बोलले होते आपल्याला.
आयलंडवरती पोहोचल्या पोहोचल्या ड्रायव्हरनी आम्हाला दिवसभराचा प्लॅन सांगितला की किती वेळामध्ये कुठलं डेस्टिनेशन आपल्याला कंप्लीट करायचं आहे आणि पुन्हा रिटर्न आपल्याला किती वाजता इथे पोहोचायचं आहे स्पीडबोटीसाठी.
चार आयलंड आम्ही आज फिरणार आहे. तर आमचे ड्रायव्हर तेच सांगतायत, जे इथले लोकल आहेत ते बोलतायत की तुम्ही इथे ना एक हॉल्ट करायला हवा, म्हणजे ईस्ट आणि वेस्ट दोन्हीकडचं ठिकाणं व्यवस्थित फिरून होतात. आणि काय बोलले रे प्रितेश, काय आहे इथे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी?
Snorkeling.
Snorkelling खूप चांगलं आहे इथे. पण इथे ना मी दाखवते तुम्हाला आता, खूप असे छोटे छोटे रस्ते आहेत. तर किती छान सिस्टम आहे घाटातून. जनरली हे आपल्याकडे पाहायला नाही भेटत आहे की अगदी जसं की ट्रेन पास होणार असते आणि बसेस थांबवल्या जातात त्या पद्धतीने या इकडून जाणाऱ्या कार्सना थांबवलंय. तिथे रेड झेंडा आहे, छोटंसंच एक असं झोपडीसारखं आहे. तर तिकडून येणारी कार ती पास होणार तोपर्यंत इथेच वेट करायचंय. हं, भारी आहे. हे बघा, आमची कार इथे थांबली आणि इथे झेंडा आहे, तर तिकडून कार येणार आहे. एकदम निमुळते रस्ते आहेत.
चला तुम्हाला ना मी थोडक्यात Bali मधील या नुसा बेटांबद्दल सांगते. तर ही नुसा बेटे आहेत ना, ही इंडोनेशियाच्या Bali प्रांतातील एक लहान बेटांचा हा ॲक्च्युली ग्रुप आहे. यामध्ये तीन मेन बेटं आहेत, म्हणजेच आयलंड आहेत आणि हे Bali च्या आग्नेय किनाऱ्यापासून वीस किलोमीटर अंतरावरती आहेत बरं का. तर यामध्ये कोणतं कोणतं बेट येतं तर Nusa penida, नुसा लेम्बोंगन आणि नुसा अ, सेनिंगनन अशी बेसिकली तीन अ, बेटं येतात. त्यामधलं आपण एकच आज फिरणार आहोत, ते म्हणजे Nusa penida. आता तुम्हाला थोडक्यात कळालंच असेल की ही नुसा बेटं त्यांचा सुंदर असा हा समुद्र किनारा, उंचच उंच कड्यांची एक आकर्षक अट्रॅक्टिव्ह अशी रचना आणि स्वच्छ निळ्या पाण्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत. आणि आता आपण कुठे आलो आहोत माहिती आहे? तर हा आहे क्रिस्टल बे बीच. हे पहिलं डेस्टिनेशन आहे आपलं नुसा पेनिडामधलं.
ठेव तिथे.
हा क्रिस्टल बे बीच आहे ना, तो नावाप्रमाणेच आपल्या शांत आणि स- अगदी स्फटिकासारख्या स्वच्छ पाण्याने आणि मऊ आणि लुसलुशीत पांढऱ्या अशा वाळूसाठी प्रसिद्ध आहे. हे ठिकाण कसं आहे माहिती आहे? हिरव्यागार टेकड्या आणि नारळांच्या झाडांच्या ग्रुपच्या मध्ये, म्हणजे ना सेंटरला हा बीच आहे.
हे Bali मध्ये सर्रास सगळीकडे हे दिलेलं असतं, राईस, फ्लॉवर आणि याचा ना रिस्पेक्ट ठेवायचा असतो. ते समुद्रावरती पण हे केलंय, पुसलंय. तर हा आहे क्रिस्टल बे बीच. बघा किती सुंदर आहे. वाव.
माझा एक फोटो काढ एक.
नुसा पेनिडाला जेव्हा तुम्ही याल ना, तेव्हा आवर्जून शॉर्ट्स घाला किंवा छोटा ड्रेस घाला. आम्ही दोघांनी शॉर्ट घातले, म्हणजे शॉर्ट ड्रेस घातला, पण प्रितिशने माझ्या फुल पॅन्ट घातलेली आहे. अवघडच आहे बिचाऱ्याचा, आज कम्प्लिटली भिजणार आहे रेतीमध्ये तो. आणि बरं का, इथे या क्रिस्टल बे बीचवरती स्नॉर्कलिंग आणि ना डायव्हिंग खूप केलं जातं, कारण समुद्राखालच्या जगामध्ये रंगीबेरंगी प्रवाळ आणि विविध प्रकारच्या माशांचं दर्शन होतं इथं. आणि असंही बोलतात की जर का तुम्ही योग्य वेळी इथे आलात ना, तर तुम्हाला मोला मोला नावाचा म्हणजेच एक सूर्य मासासुद्धा बघायला मिळतो. वाव, भारी ना सगळं.
क्रिस्टल बे बीच झाला आता करून आणि आता आम्ही निघालोय कोणत्या रे ब्रँड? ब्रोकन ब्रिजला. आणि ते बरोबर इथून म्हणजे या बीच पासून तिथपर्यंत पोहोचायला जवळपास एक तास, पन्नास मिनिटं ते एक तास लागणार आहेत. आणि प्रितीश बिचारा बरमुडा नाही घालून आलेला, पॅन्टची अवस्था खराब झाली आहे. ते फोटो काढायला गेलो समुद्रात, सगळं भिजून आलोय. पण ठीक आहे, सगळे बीच बीच बीचेस करायचे. मी तरी डबल ड्रेस आणलाय प्रितीश, तुझ्यासाठी पण आणलाय.
कुणाला? फुल असेल तो.
काही आयडिया नाही, पप्पाने घेतला होता.
कसले खतरनाक रोड आहेत, छोटे छोटे रस्ते आहेत खूप इकडे, बघा ना.
यानंतर आता आपण निघालो आहोत ब्रोकन बीच आणि अँजल बिलबॉंग बीच. हे ना अगदी जवळजवळच आहेत.
देखो बच्चा कैसे जा रहा है स्कूल.
ते कंपल्सरी डोक्याला बांधणं गरजेचं आहे ना त्यांच्याकडे.
हो, इगो बाजूला काढायचं.
हा,
हम्म. किती खतरनाक रोड आहे इकडे, अरे बापरे. हो हो, इकडे असं वरती पार्किंग आहे. हो.
इथे ना मी तुम्हाला बोलले ना की ब्रोकन आणि अँजल बिलबॉंग हे एकाच जागी आहेत, अ, थोडंसंच अंतर आहे. तर चला बघूया आपण पहिल्यांदा कोणतं बघणार आहोत. पोहोचल्यानंतर ना इथे काही ॲक्टिव्हिटी आहेत. हे बघा, जसं की आता तुम्हाला इथे हे हार्ट केलेलं दिसते, तर इथे जाऊन फोटो काढायला किंवा स्विंग्ज आहेत तिथे, तर तिथे जाऊन बसायला फ्री नाही आहे बरं का हे, तर कॉस्ट आहे. तिथेच एक छोटंसं दुकान आहे साईडला, तिथे बसलेलं असतात त्यांचे ओनर आणि लगेचच येतात मग पळत जर का आपण तिथे बसून फोटो काढायला गेलो तर, आणि चार्ज करतात.
केवढं सुंदर आहे सगळं.
हे बघा, अशा प्रकारे एकाच ठिकाणी ना ॲरो दिलेले आहेत. अ, एक ॲरो आहे अँजल्स बिलबॉंगकडे आणि एक आहे ब्रोकनकडे. तर आपण आता सगळ्यात अगोदर अँजल बिलबॉंग बघणार आहोत आणि गर्दी किती असते, कशी असते हेही या व्लॉगमधून तुम्हाला कळेल. हे बघा, हा जो अँजल बिलबॉंग आहे ना, हा एक नैसर्गिक पूल आहे बरं का, ज्याला ना इथले स्थानिक लोक देवदूत स्नान करतात असं बोलतात. म्हणजेच हे देवांचं स्नान करण्याचं ठिकाण आहे असं यांचं म्हणणं आहे. बरं, इथे ना काही छान छान माझे व्हिडिओज काढण्यात आले आमच्या गाईडकडून. आणि हे भारी आहे ना की कुठेही जा तुम्ही Bali मध्ये, आपल्यासोबत जे ड्रायव्हर असतात ना ते स्वतःहून पुढे येतात आणि आपले छान छान व्हिडिओज बनवून देतात.
खूप सुंदर आहे, खूपच छान आहे.
चला जायचं तिकडे, जावं असंच वाटत नाहीये इकडून.
हो.
कुठे फोटो काढू, कुठे व्हिडिओ काढू, काही समजत नाहीये. मी I think stand आणलंय वाटतं, काढूया.
हे बिलबॉंग नाव कसं पडलंय माहिती तुम्हाला? तर ऑस्ट्रेलियातील एक आदिवासी जमातीच्या भाषेतून आलेला हा शब्द आहे, ज्याचा अर्थ होतो नदीची मृत शाखा, म्हणजेच पुराणं भरलेलं कोरडं नदीचं पात्र. तर भारी होतं ना?
इकडून असं रस्त्यातून वाट काढत जावं लागतंय. Broken beach. चलो.
ये प्रवीण, बंद करून ये आता.
Wow, just wow. बघा किती मस्त दिसतोय हा ब्रोकन बीच. तुम्हाला माहिती आहे याला स्थानिक भाषेत इथली लोकं पासी उग असं म्हणतात. हा कसा तयार झालाय ब्रोकन बीच? तर समुद्रातील एका गुहेच्या भिंती कोसळून हा नैसर्गिक म्हणजेच कमानसारखा आर्कवेसारखा तयार झालेला बीच आहे, ज्याच्यामुळे ना एक गोलाकार आकाराचं आखात तयार झाले आणि त्यामुळे हे ठिकाण ब्रोकन बीच म्हणून ओळखलं जाते.
आमचा गाईड एवढा चांगला आहे, एफर्ट्स घेऊन घेऊन व्हिडिओज बनवतोय. म्हणजे ना लिटरली माझं काम इतकं सारं हलकं झालंय. आणि छानशा पॉइंटला घेऊन जातो, लाईन लावतो तिथं वेटिंगला आणि आमचे फोटो काढतोय, व्हिडिओज बनवतोय न सांगता. किती भारी वाटते, कोणीतरी अगदी मनापासून करतंय हे. छान आहे तिथली लोक. तुला ना अशा ठिकाणी नाही घेऊन यायला पाहिजे. नको रे प्लीज. आता आम्ही ना इथून आलोय, तिथे सगळे फोटो काढत आहेत.
ते बघ कसलं यार, तिकडे जायला कसं भारी.
जवळून दाखवू का?
अरे पण इथं ह्याच्या आत गेलो तर परत कसं येणार?
नाही येणार परत बाळा, परत कसं येईल सोना. चल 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 चल. सगळीकडून अशी गर्द झाडी आहे आणि मध्ये हे आहे.
अशा ठिकाणी प्रितीश खरंच खूप त्रास देतो, म्हणजे ना रिस्क घ्यायला जातो काहीही. आणि एक आपल्याला काळजी असते ना की बाबा नको पुढे जाऊ, एक लिमिट ठेव. आम्ही कुठेही गेलो ना अशा ठिकाणी की सेल्फीसाठी किंवा फोटोसाठी जास्त रिस्क घेत नाही, पण हा मुलगा खूप त्रास दिला त्याने. इथे तर ही कडा पाहताय, एक जोराची हवा आली किंवा काही तोल गेला किंवा उंची खोलीची जी काही आहे ती बघून भीती वाटली आणि आपण डायरेक्ट पडलो तर काय करणार? काळजी घेणं गरजेचं आहे की नाही? तर इथे प्रितीशला चांगलाच ओरडा बसला माझ्याकडून.
कैसे बताऊं सखी उन्हें मैं बतिया,
मी तसं बिसं केलं, मग मला ती on the spot heart attack येईल.
मग
प्रितीश काय म्हणतोय कळलं तुम्हाला? तिथे ना दूरवरती कड्यावरती बघा तुम्ही की अगदी ना स्लोप आहे आणि त्या स्लोपवरती एकदम अडचणीच्या ठिकाणी जाऊन एक फॉरेनर बसली होती आणि तिचा जो काही पार्टनर आहे तो तिचे फोटो क्लिक करत होता. आणि प्रितीश तेच म्हणत होता, मी जर का तसं काही केलं तर मम्मीला जागेवर अटॅक येईल, कारण मी सुद्धा आता तुम्ही म्हणाल की मी सुद्धा किती पुढे गेले होते, पण नाही, खूप बऱ्यापैकी अंतर मी ठेवलं होतं. हे जे काही गोलाकार आखात तयार झालंय ना आणि हे पाणी जिथं भरलंय तिथे स्विमिंग करायला, उतरायला बिलकुल कोणताही मार्ग नाही आहे, कोणताही रस्ता नाही आहे आणि परमिशनसुद्धा नाही आहे. फक्त डोळ्यांनी पाहायचं आणि याचा आनंद घ्यायचा. चला, झालंय आता आमचं फिरून आणि आम्हाला दुपारच्या जेवणासाठी एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये आणलं गेलं आहे. पण गंमत माहिती आहे, हे इंडियन नाव फक्त याला इंडियन रेस्टॉरंट असं होतं. जेवण तसं टेस्टी होतं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मी इथं ड्रेस चेंज केला आणि येता येता सहज आहोंनी त्या ओनरला विचारलं की इंडियातील कुठल्या भागातून आहात, कुठल्या स्टेटमधून आहात, तर तो बोलतो मी पाकिस्तानी आहे.
हे घेतलंय आणि आता माझं घेऊ का म्हणतायत. हवंय का तुम्हाला?
यानंतर पुढे खूप काही भयानक भयानक माझ्या बाबतीत झालेलं आहे, जे मी उद्याच्या व्लॉगमधून शेअर करणार आहे. नक्की बघा. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope video आवडला असेल. बाय.